आज बाय किचनमध्ये जायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून म्हटलं पोरीसनीच लावावं कामाला. मग कामाला लावायचं म्हटलं तर पोरींचं कसं नखरं, मॅगी कर, पिझ्झा कर आणि बर्गर कर, असलं त्यांचं ते कर. म्हणून म्हटलं चला पिझ्झाच करायचा. म्हणून त्यांना म्हटलं पिझ्झा बेस आणा जावा, चीज आणा जावा आणि हे सगळं तुमचं तुम्ही करायचं, मी फक्त सांगायचं काम करणार आणि कॅमेरा धरायचं काम करणार. तर इथं घेतलं आहे तर 4 पिझ्झा बेस, म्हणजे घरामध्ये आहेत माझ्या 4 मुली, 4 मुलींना 4 पिझ्झा बेस, असं काही नाही, सगळ्यांनी मिळून खाल्ला आहे आम्ही. तर घरामधल्या भाज्या बाहेर काढल्या होत्या, टमाटर, कांदा, मिरची आणि पोरींनी काम लावायचं आहे म्हटल्यानंतर लगेचच पोरीने घेतलं बघा कामाला. पुतणी, माझी बहिणीची मुलगी आणि माझी मुलगी आणि माझी नातसुद्धा आहे नाही, तीसुद्धा सारखी लुडबुड लुडबुड करत होती. म्हणजे काय ती मोबाईलच बघत बसली होती सोडा, खायच्या टायमाला तर पुढं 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 करत होती. ती लहान मुलांचा स्वभावच आहे तसा, काय तर खायला लागलं की तिखट खायचं आणि रडायला चालू करायचं, आयासनी खाऊन द्यायचंच नाही, हे त्यांचं ब्रीद वाक्य आहे. तर इथं मिरची आहे, शिमली मिरची कट करून घेतली आहे, कांदा घेतली आहे कट करून घ्यायचा. घरातली कुठलीही भाजी असेल तर तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे छान असं लागतो तो पिझ्झा. तर इथं कट करायला घेतला आहे माझ्या लेकीनं. तर इथं पिझ्झा एकदम बेस आहे, तो एकदम फ्रेश होता, त्यामुळे पिझ्झा छान झालता. मग तुम्ही जेव्हा पिझ्झा तयार कराल ना तर बेस आहे ना, त्या विचारूनच घ्यायचा की फ्रेश आहे का, शिळा नाही ना. ते शिळा असला ना कडक होतो आणि फ्रेश असला की एकदम नरम असा पिझ्झा तयार होतो. तर मुलगीनं काढला आहे बाहेर असा आणि दुधाच्या पिट्टीवर ठेवून लगेच डेकोरेशन करायला घेतलं आहे. त्यामध्ये घालायचा पिझ्झा सॉस आणि झणझणीत खायचा. मला जास्तच खाज उठत असते, त्यामुळे यामध्ये घातल्या लाल काश्मीरी मिरची पावडर आणि ह्याचा छान असा मेकअप करून द्यायचा. म्हणजे फाउंडेशन लावण्यामध्ये तोंडावर कसं आपण भरपूर अशी लेअर लावतो ना, त्याच पद्धतीने ह्या पिझ्झाला अशा रंगरंगोटी करून घ्यायची, सगळीकडे पसरून घ्यायचा. आणि तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल काश्मीरची पावडर वापरू शकता, आवडत नसेल तर नाही घातली तरी चालते. तर आमच्या मुलगीला वाटलं की आता कमी पडले वाटतं म्हणून घातलं. तर स्वयंपाक करायचं म्हटल्यानंतर ह्यांच्या हातचं खायचं म्हटलं तर जरा डोळं पांढरंच होतं, तर त्यांना हालॅक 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 करून असं करायला घेतलं, असं लाव तसं लाव. तर एकापेक्षा एक तऱ्हेचे असतात आपल्या घरातल्या पोरी. तर लग्न झाल्यानंतर आपोआप वळतीवर येतात. म्हणजे कसं सुई हे असतं ना, काय तर खिला हे असते ना, काय म्हणतात ते, काय तर असतं ते, किती घरं वाकडं वाकडं असले की लग्न झालं की बरोबर सळ्या होतात असंच. तर असू दे, आपल्या घरा माहेरी आपल्या कशा पण असू देत, म्हणजे आपल्या घरात कशा पण असू दे, आनंदानं त्यासनी वागवायचा प्रयत्न करायचा आपण. तर तसं होत नसतं, आपण कावणं सगळं त्यांना लावत असतो. त्यावर घातला आहे कांदा, टमाटर, शिमला मिरची छान अशी डेकोरेटिव्ह करून ठेवायची. आणि सांगतो आणि कमी पडलं म्हणून ह्यामध्ये घातलं आहे टमाटर, तो वरती घातला आहे चिली फ्लेक्स. अगं पडत नाही म्हटलं आणि जरा कट करून घे, तर आणि थोडंसं तिनं कट केलं आणि घातलं. <laughs> तर काय सांगायचं, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सांगावं लागतं, काय करायचं. चिली फ्लेक्स घातलं आणि झालं आहे बघा आपल्या घरच्या घरच्या साहित्यामधलं हे आपलं झालं आहे. मुलगीला आमच्या चीजचं घालायचं लक्षात नव्हतं, म्हटलं अगं चीज घाल की, तर ती म्हटली अगं झाल्यावर घालतात ना, अगं नाही गं खाल्ल्यास का नाहीच म्हटलं कधी तर ते हे. तर काय करायचं, आमच्या खेड्यातल्या पुरी आहेत त्यामुळं पिझ्झातलं चीज कवा घालतात हे माहीत नसतं, त्यांना वाटतं गरमागरम पिझ्झावर हे चीज घातलं जातं आणि ते वितळलं जातं. तर म्हटलं जेव्हा करतात तेव्हा घातलं जातं. तर जे जे अवेलेबल चीज होतं ते घातल्यावर का आमच्याकडं मॉन्झरेला चीज नव्हतं, आमच्या दुकानामध्ये सुद्धा नव्हतं इकडं आणि घरामध्ये नव्हतं, त्यामुळे जे घरामध्ये होतं तेच घातलं आहे. तर इकडे कवरी क्षेत्राच्या बाहेर पडायला लागलो होतं घालताना, पहिल्यांदाच असं काहीतरी करत होती ती नवीन माझी बहिणीची मुलगी म्हणजे प्राची आमची. आणि असं चीज भरपूर घातलं, 4 स्लाईस घेतल्या होत्या, प्रत्येकाला पिझ्झा बेसला इथं 4 स्लाईस आणल्या होत्या. आणि बघा छान असं झालं आहे. दुसरं लगेच बेस करून घेतला, म्हणजे कामं पटपट आवरत होत्या. असलं काय तर पदार्थ करायला म्हणल्यावर हावऱ्या हावऱ्या करत असतात बघा. तर कढई भाजायला लागलो होती, अगं मावशे काय करू, भाजते काय गं ही. फ्री हीट करण्यासाठी 10 मिनटापूर्वी ठेवली होती, एकदम हाय फ्लेमवर फ्री हीट करून घ्यायची आणि नंतर हे करून ठेवायचं. तर हे ठेवताना सुद्धा नखरं चालू होतं, शेवट मलाच ठेवावं लागलं. कॅमेरा पकडायचं, हे करायचं, बाई किती कामं करायची. पोरींना सांगितलं तरीसुद्धा पोरी काय करत नाहीत व्यवस्थित. तर गॅसची फ्लेम एकदम लो हाय करायची, पहिल्यांदा आहे ते हाय फ्लेमवर 5 मिनटं करून घ्यायची आणि नंतर मीडियम फ्लेमवर हा पिझ्झा छान शेकून घ्यायचा. 15 मिनटामध्ये हा आपला छान पिझ्झा तयार होतो. चीजसुद्धा छान मेल्ट झाला आहे, चवीला तर जबरदस्तच. आणि हा घरातल्या पिझ्झाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब आता करायला अजिबात विसरायचं नाही, कारण की आपल्या रेसिपी एकदम साध्या सिंपल आणि भारीच की वाल्या असतात बरं का. दुसरा पिझ्झा लगेच करायला घेतला तर आमची आली पुतणी लगेच, अधिक दिसायला सुद्धा स्टँडर्ड आहे आणि खाणं पिणंसुद्धा स्टँडर्ड असतं. तिला म्हटलं इकडे जरा कट मारायला ये, तर वाटणी करायला एकदम हुशार मुलगी असलेली ही लागली कट करायला. ते कट करायला सांगितलं तर सुद्धा 2 तास लावलं त्यामध्ये. तर म्हणजे अगं कसं बघ की कसं कट करू, इकडं कट करू का तिकडं कट करू, तर भरपूर अशा फाकी पाडल्या आणि पटापटा संपवल्या. असे पदार्थ लगेचच ह्यांच्या घशातनी जातात कसं हेच मला कळत नाही. तर पटपट असा हा पिझ्झा संपला. तुमच्या घरामध्ये सुद्धा अशीच नग असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. असे पदार्थ पटपट संपवणाऱ्या पोरी. तर असे कट करून घेतल्यात पिझ्झा, अगदी साधा सिंपल होता पण चवीला मात्र लईच भारी होता. तर हे लगेचच वाटण्या करायला नेल्या, आमच्या नातीला दाखवलं आणि बघून ती सुद्धा हावऱ्या हावऱ्या आली. कधी एकदा खातोय असं झालं, तर तिखट होतं तरीसुद्धा दाबून खाल्लं बघा सगळ्यांनी. आणि खाऊन फक्त म्हणत्यात भारीच की ग मावशे.